इच्छेपाशी आलो फिरून मागुता, स्वामी सेवकता आवडीचे. द्यावे लवकरी मागितले दान, द्यावे लवकरी मागितले दान, मुळीच जतन करुणी असे, मुळीच जतन करुणी असे. उपाय हे करी एकाची वचना, दाऊनिया आया येतो. तुका म्हणे गाठी किती तुझ पाशी, तुका म्हणे गाठी किती तुझ पाशी, जगाच्या तोडीशी चिंतनाने. इच्छेपाशी आलो फिरून या मागुता, स्वामी सेवकता आवडीचे. द्यावे लवकरी मागितले दान, मुळीच जतन करुणी असे. उपाय हे करी एकाची वचना, दाऊनिया खुणा ठाया देतो. तुका म्हणे गाठी किती तुझ पाशी, जगाच्या तोडीशी चिंतनाने. हा तीन चरणाचा संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा अभंग. देवा, मला कसलीही इच्छा राहिली नाही असे मी म्हणलो, परंतु मला स्वामी आणि सेवक ही आवड आहे. मी परत फिरून त्यांच्या जवळच आलो आहे. त्यामुळे हे देवा, मी जे तुम्हाला स्वामी सेवकाचे दान मागितले आहे ते मला लवकर द्या. मुळीचे जे अद्वैत आहे ते तर मी जतन करून ठेवले आहे. भक्त जे मागेल ते मी भक्ताला देत असतो, हे तुमचेच वचन आहे. आणि तुम्ही दिलेल्या खुणा याचा आधार घेऊनच मी तुमच्याजवळ येत आहे. संत जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुम्ही नाम चिंतनाच्या द्वारा जगाच्या सर्व संशयरूपी गाठी तोडून टाकता येतात. देवा तुम्ही नामचिंतनाच्या द्वारा जगाच्या सर्व संशयरूपी गाठी तोडून टाकता येतात.
तुकाराम महाराज म्हणतात, भौतिक इच्छांना सोडून त्यांनी फक्त स्वामी सेवा आणि भक्तसेवा हीच आवड म्हणून स्वीकारली आहे. भक्ताच्या हृदयात जे स्वामी संबंधी दान, आस्था आणि प्रेम आहे ते जपले आहे. त्यावर आधारितच ते प्रभूच्या जवळ गेले आहे. तरीही ते जरी नामस्मरण आणि चिंतनाने अनेक गाठी, संशय, क्लेश, अडचणी सुटतात, तरीही काही गाठी प्रभूच्या जवळच उरतात. त्या भक्ताला अनुभवायला लागतात असे म्हणतात. सारांश: इच्छा सोडून भक्ती साधनेत रमलेले जीवन, देवाच्या कृपेवर पूर्ण विश्वास आणि जीवनातील गाठी अनुभवाच्या रूपात उरतात. इच्छाओं में उलझा मैं फिर भी आया, प्रभु और भक्ति सेवा का प्रेम ही मुझको भाया. जो दान आपने मुझे दिया उसे मैं संजो कर रखूं. भक्त को जो भी चाहिए वह आप ही देते हैं. भक्त को जो चाहिए वह आप ही देते. एक ही उपाय से मैं सब कार्य करूं. आपके दिए मार्गदर्शन के निभान निशान देख कर मैं आपके पास आऊं. जग की गांठ कैसे टूटे नामस्मरण से? तुकाराम महाराज कहते हैं, कुछ गांठें तो अनुभव से ही खुले.